English for everyone, दोन महिन्यांचा ONLINE English Speaking Course. आपण हा ऑनलाईन कोर्स करणार असाल तर रजिस्ट्रेशन नंतर आपल्याला कोणकोणत्या ऑफर्स आणि बेनिफिट्स मिळणार आहेत? What are the different benefits? Friends, दोन महिने रिझल्ट ओरिएंटेड क्वालिटी ट्रेनिंग मिळेल. मनी बॅक गॅरंटी. होय, जर तुम्हाला इंग्रजी बोलता नाही आले तर आम्ही तुम्हाला फी परत करू. It's a money back guarantee. Live recorded lectures for one year. म्हणजेच दोन महिने कोर्स पूर्ण केल्यानंतर देखील पुढील एक वर्षासाठी या कोर्सचे रेकॉर्डेड लेक्चर्स पूर्णपणे मोफत. म्हणजेच लाईव्ह लेक्चर सोबतच रेकॉर्डेड व्हिडिओज एका वर्षासाठी कम्प्लिटली फ्री. आमच्या प्ले स्टोअरला असलेल्या ऍपमध्ये हे व्हिडिओज तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले जातील. मित्र हो, प्रत्येक सेशननुसार ऑनलाईन प्रॅक्टिस टेस्ट आहे की ज्यामध्ये तुमची परिपूर्ण तयारी होते. Of course, course study material for life time, म्हणजेच इंग्रजीचा शब्दसंग्रह, व्याकरण हे सहज आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला डेव्हलप करता यावं यासाठी आम्ही डिझाईन केलेली स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये लाईफ टाईमसाठी पूर्णपणे मोफत राहील. कोर्स पूर्ण केल्याचे डिजिटल सर्टिफिकेट मिळेल. It will be a great achievement. Of course, course सुरू झाल्यापासूनच व्हॉट्सअप ग्रुपवरती लाईफ टाईम सपोर्ट राहील. म्हणजेच तुम्ही आमच्याशी कायमस्वरूपी कनेक्ट राहता आणि कोर्सच्या दरम्यान सोबतच भविष्यात देखील तुम्हाला काही हेल्प लागलीच तर आम्ही ती तुम्हाला करू शकतो. माझे friends, personal attention. Yes, training सुरू असताना आपल्याला वेळोवेळी वैयक्तिक मार्गदर्शन केले जाते. तुमचा इंग्रजीचा प्रत्येक प्रॉब्लेम समजून घेऊन तुम्हाला पर्सनली गाईड केलं जातं. ऍक्टिव्हिटीज बेस्ड ट्रेनिंग. तुम्हाला इंग्रजी कॉन्फिडेंटली बोलता यावं यासाठी संपूर्ण कोर्स हा ऍक्टिव्हिटी बेस्ड आहे. Role plays, speech, presentation skills, group discussion, debates अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून आपली संपूर्ण तयारी करून घेतली जाते. Free one skill mastery session worth rupees one thousand. आम्ही घेत असलेल्या वेगवेगळ्या जीवनावश्यक कौशल्यांच्या ट्रेनिंग पैकी एक ट्रेनिंग फ्री राहील की ज्याची फी रुपये एक हजार असते. अशा प्रकारे दोन महिन्यांच्या या ऑनलाईन स्पोकन इंग्लिश ट्रेनिंग मध्ये आपल्याला मिळेल या सर्व गोष्टी.
Result oriented quality training, money back guarantee. Yes, money back guarantee. Recordings of live lectures, practice test, course study material for lifetime, digital certificate, lifetime WhatsApp support, personal attention, activity based training, free skill mastery session. So my dear friends, what are you waiting for? Don't miss this wonderful opportunity to enhance your spoken English skills. Call or WhatsApp and register yourself now. Thank you so much.